ते एक ना अनेक असे जे काही माणूस हा केंद्रबिंदू समजून शेवटला घटक त्याचा विकास समजून हा वचननामा तयार केलेला आहे. हा प्रत्येकाला वाचण्यासाठी दिलेला आहेच. त्यामध्ये सर्व जिल्ह्यातील प्रश्न आहेत आणि जे भविष्यात मला करावे लागणारे काम आहेत ते आहेत. मेळघाटचे प्रश्न अतिशय वेगळे आहेत. तिथे दोन हाताला काम नसल्यामुळे कुपोषण, बेरोजगारी, आरोग्याचे प्रश्न. आजही चोवीस गावात तिथे वीज नाही, चोवीस गावात वीज नाही, रस्ते नाही, पाणी नाही. आता दहा पंधरा दिवसाच्या अगोदरची गोष्ट आहे की रस्ते नसल्यामुळे, सुविधा नसल्यामुळे आमची भगिनी रस्त्यावर बाळंतीण झाली. ही अतिशय शर्मेची बाब आहे. ते कुठेतरी संपलं पाहिजे, त्यांचं जीवन कुठेतरी उंचावलं गेलं पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुद्धा इथे मी मांडलेल्या आहेत. त्याचा काही म्हणून मी हा एक वचननामा इथे आजच प्रसिद्ध केलेला आहे. स्टॅम्प पेपरवर स्टॅम्प पेपरवर नोटरी करून. तर याच्यात मग शेतकऱ्याचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न असतील, नवीन उद्योगाचे प्रश्न असतील, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शहरांतर्गत जे महिलांना बसेस आहेत त्याला आशीर्वाद बसेस म्हणून आपल्या इथं नाव आहे, त्या बसेसचा प्रवास असेल, amravati जिल्ह्यात जी आरोग्य व्यवस्था असेल किंवा मेळघाटचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न मी ॲफिडेविटवर करून आज जनतेला दिलेले आहेत. त्याचं कारण असं, माझ्यावर प्रचंड विश्वास आणि मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे खूप मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. त्या जबाबदारी पार पाडत असताना माझं समाजाप्रती, काही लोकांप्रती जे उत्तरदायित्व आहे ते उत्तरदायित्व मी बोलून जमणार नाही, तर हे ॲफिडेविटवर सुद्धा दिलं आहे. शेतकऱ्याच्या मालाचे भाव आता त्याची भरपाई करण्याची, म्हणजे मागच्या वेळेस भरपाई झाली, विधानसभेत मला निवडून दिली, मग मागच्या वेळेस सोबत होती विधानसभेत, पण या लोकसभेत सुद्धा माझ्यासोबत राहाल अशी आशा व्यक्त करतो. माझं राजकीय सामाजिक जीवन आपण सगळ्यांनी पाहिलं, बरेच लोक ओळखीचे आहात. गुळे साहेबांनी सांगितलं की मी तकदीरवाला आहो, खरंच तकदीरवाला आहो. काही न करता सगळंच भेटू राहिलं, जास्त झंझट करता करा लागत नाही.